मुंबईतील 25 विधानसभा मतदारसंघांसाठी ठाकरे गट आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बालेकिल्ला असलेल्या जागा या आपल्याकडेच ठेवण्याचा ठाकरे गटाचा आग्रह असल्याचं बोललं जात आहे. एकूण 36 जागा आहेत आणि त्यापैकी 25 जागांसाठी ठाकरे जुन्या आणि काही नव्या चेहऱ्यांना संधी देतील. तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत काही जागांमध्ये अदलाबदल होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते.
लगेच तुम्ही त्यांचं.
मुंबईतील 25 विधानसभा मतदारसंघासाठी ठाकरे गट आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय, बालेकिल्ला असलेल्या जागा या आपल्याकडेच ठेवण्याचा ठाकरे गटाचा आग्रह असल्याचं बोललं जाते. मुंबईमध्ये काँग्रेसच्या 4 जागा आहेत तर राष्ट्रवादीला एका जागेवर विजय मिळवलेला आहे. मुंबईतील 36 पैकी 25 जागा लढायला ठाकरे गट आग्रही असल्याची माहिती मिळते. मुंबईतील 36 पैकी 14 जागा यावर आग्रह आहे. तर आपण पाहतोय मुंबईमध्ये 25 जागांसाठी ठाकरे गट आग्रही आहे आणि त्यापैकी दहिसर मतदारसंघातून तेजस्वी घोसाळकर तसंच वांद्रे पूर्व मतदारसंघातून वरुण सरदेसाई यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता सुद्धा सूत्रांनी वर्तवली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.